जनसुरक्षा विधेयक एकमतानं मंजूर. मुख्यमंत्र्यांनी मांडलेल्या विधेयकाला विधानसभेचा हिरवा कंदील. गुरुपौर्णिमेला दिघेंऐवजी शहांच्या दरबारात एकनाथ शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावर सुषमा अंधारेंचा टोला. आयकर विभागाच्या नोटीसवरून शिरसाटांचं घुमजाव. जाहीर कबुलीनंतर आता म्हणतात मी चुकून बोललो. Mumbai त मराठी माणसाला घर नाकारल्यास होणार कारवाई. मंत्री शंभूराज देसाईंची सभागृहात घोषणा. वरुण सरदेसाईंना विधानभवन परिसरात धक्काबुक्की. गोरेंच्या सुरक्षा रक्षकांनी धक्काबुक्की केल्याचा सरदेसाईंचा आरोप. हे सरकार नेते आणि आमदारांसाठी जलद काम करतं. शेतकरी कर्जमाफीला वेळ लागतो. रोहित पवारांचा mahayuti सरकारवर घणाघात. कपिल शर्मांच्या कॅनडातील कॅफेवर गोळीबार. गेल्याच आठवड्यात झालं होतं कॅफेचं उद्घाटन. सार्वजनिक गणेशोत्सव झाला महाराष्ट्र राज्य उत्सव. महाराष्ट्र राज्य उत्सव म्हणून अधिकृत मान्यता. कसबा गणपती समोर गणेश मंडळ कार्यकर्त्यांचा आनंदोत्सव.